जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट प्रशालेत ओ टी ए कामठी येथून P R C N course पूर्ण करून एन सी सी थर्ड ऑफिसरची रँक मिळवून आलेल्या श्री मारुती लाड यांचे lieutenant Taderao sir, third officer Arya Bhogle, N C C cadets, प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री विजय रासम सर, पर्यवेक्षक श्री प्रसाद पारकर सर, ज्येष्ठ शिक्षक श्री देठे सर, सौ स्नेहा रेवडेकर मॅडम, प्रशालेचे सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी वर्ग आणि फोंडाघाट एज्युकेशन सोसायटीचे संचालक मंडळ यांनी श्री लाड सर यांचे सहर्ष स्वागत केले. याचवेळी N C C pass out होणाऱ्या कॅडेट्सने प्रशालेच्या एन सी सी व क्रीडा विभागास रायफल भेट दिली, तिचेही अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात थर्ड ऑफिसर आर्या भोगले यांनी या खडतर प्रशिक्षणाची ओळख करून देताना सामान्य जीवनापेक्षा वेगळा अनुभव देणारा रेजिमेंटल लाईफपासून ऑफिसरपर्यंतचा प्रवास कसा होतो हे सांगितले. लेफ्टनंट ताडेराव सर यांनी या प्रशिक्षणात आपले कुटुंब, शाळा, सहकारी, विद्यार्थी या सर्वांपासून दूर राहून त्यांनी केलेल्या या यशस्वी प्रशिक्षणाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. सर्व कॅडेट्सच्या वतीने कॅडेट आर्या खरात हिने शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. थर्ड ऑफिसर लाड सर यांनी आपल्या मनोगतातून एन सी सी कॅडेट्सना यथोचित मार्गदर्शन केले. यावेळी साठ दिवसांचा खडतर प्रशिक्षणाचा अनुभव देखील त्यांनी सर्वांसमोर मांडला आणि इथून पुढे आपल्या हातून देशाच्या सेवेसाठी उपयोगास येणारे एन सी सी कॅडेट्स तयार होतील याची ग्वाही दिली. सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी, कॅडेट्स यांनी लाड सर यांस शुभेच्छा दिल्या. यावेळी अजून एक सुवर्णमध्य साधून अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन sindhudurg कडून निलगिरी ट्रेकिंग तमिळनाडूसाठी निवड झालेल्या कॅडेट मानसी लाडचे देखील शुभेच्छा देऊन कौतुक करण्यात आले. माननीय मुख्याध्यापक यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून लाड सरांच्या या यशाचे कौतुक केले. क्रीडा शिक्षक श्री अजिंक्य पोकळे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष जोईल यांनी केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.